खेळाडू आरक्षणाच्या परिपत्रकाविरुद्ध जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून पूर्ववत भरतीची मागणी करण्यात आली.
नुकत्याच महाराष्ट्र राज्य शासनानं निर्गमित केलेल्या खेळाडूंच्या पाच टक्के आरक्षणाविरोधात जी जाचक अट केलेली आहे ती अट खेळाडूंच्या हिताची नसून महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीला घातक ठरणारी आहे, असं सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष दशरथ गुरव यांनी सांगितलं.
संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्याचं कारण असं की अलीकडेच महाराष्ट्र शासनानं एक परिपत्रक काढलेलं आहे, जी आर काढलेला आहे. जी आरमध्ये पूर्वी जे राज्य राष्ट्रीय स्पर्धेतील खेळाडूंना पाच टक्के आरक्षण मिळायचं नोकरीमध्ये, ते रद्द केलेले आहेत. ते रद्द करून फक्त एकोणीस गट आणि ओपन गटामधले आंतरराष्ट्रीय खेळाडूंनाच फक्त नोकरीमध्ये स पाच टक्के आरक्षण द्यायचं अशा पद्धतीचं नवीन जी आर काढलेलं आहे. हे अतिशय अन्यायकारक असं जी आर आहे.
त्याचबरोबर ग्रामीण भागातून आणि गरीब कुटुंबातून तयार होणारा खेळाडू अथक परिश्रम करून कसा तरी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धा खेळतो. अपुऱ्या सुखसुविधा असताना देखील त्याच्या स्वतःच्या मेहनतीवर यश प्राप्त करतो, परंतु त्या यशाला राज्य शासनाच्या या परिपत्रकाप्रमाणे न्याय मिळू शकणार नाही, अशा आशयाचं निवेदन सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी सोलापूर शहर व जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू प्याटी, सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे सचिव प्राध्यापक प्रमोद चुंगे, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, प्राध्यापक सचिन गाडेकर, डॉक्टर उज्ज्वल मलजी, संतोष जाधव, उपप्राचार्य विठ्ठल कुंभार, प्राध्यापक राहुल हजारे आदींची उपस्थिती होती.